सर, काय सांगाल, अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा अजित पवारांवर आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. जर का राजीनामा नाही झाला तर थेट अमित शहा यांची भेट घेऊ आणि राजीनामा घेऊ असं त्या वारंवार म्हणतायत.
हे आपण पाहिलं असेल की अंजलीताई दमानिया ह्या गेल्या कित्येक दिवसापासून माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या विषयाच्या संदर्भात कुठलाही विषय आला तर त्या बेछूट आरोप करतायत. आणि आपण पाहिलं असेल की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला सांगितलं की या झालेलं जे प्रकरण आहे त्यामध्ये विकास खारगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली SIT समिती स्थापन केलेली आहे. त्या समितीचा अहवाल आल्यानंतर या विषयामध्ये जे काय असेल ते पूर्णपणे या ठिकाणी निपक्षपातीपणे मांडलं जाईल. आणि आज तो अहवाल येण्याच्या अगोदरच अंजलीताईंनी काय केलं की या ठिकाणी मुठे समिती स्थापन झाली, मुठे समितीचा अहवाल आला, मुठे समितीने क्लीन चिट दिली या विषयामध्ये आणि 2 दिवस संपूर्ण मीडिया ट्रायल चालवलं आणि मीडिया ट्रायलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील एक कर्तबगार मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न हा अंजलीताईकडनं होतोय. आणि म्हणून त्यानंतर सुद्धा एक 2-4 दिवस जाऊन दिल्यानंतर मुंबईमधील एक हॉस्पिटल जे खाजगी तत्वावरती त्याचं टेंडर निघालं, ते टेंडर त्याच्यामध्ये बीड करण्याकरता अनेक 2-3 कंपन्या आल्या. त्यामध्ये राणा जगजीत सिंग पाटील यांची एक कंपनी त्या ठिकाणी आली. त्या कंपनीचा आणि माननीय अजितदादांचा कुठलाही संबंध नसताना त्यांनी तोही विषय लावून धरला आणि त्याची सुद्धा 2 दिवस मीडिया ट्रायल चालवली. आणि केवळ फक्त अजितदादांना कुठलाही विषय आणायचा आणि त्या विषयामध्ये अडकवायचं आणि त्यांची प्रतिमा मलिन करण्याचं हा एकमेव अजेंडा हा विडाच अंजलीताईंनी उचललेला आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की अंजलीताई ज्या पद्धतीने विषय घेत आहेत त्यांना कुणीतरी त्यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून, बंदूक त्यांना ठेवून त्यांना चालवतंय कोणतरी, किंवा त्यांनी ह्या विषयाचं पूर्वी आपण म्हणायचो की सुपारी घेतली, तसं आता नवीन काळामध्ये आपल्याला कॉन्ट्रॅक्ट घेतल्यासारखं वाटतंय की ते एका विशिष्ट विषयामध्ये विषय घेतात, 2 दिवस मीडिया ट्रायल करतायत आणि पुन्हा तो विषय सोडून देतायत. आपण आजकाल काय म्हटल्या की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माननीय अजितदादांचा राजीनामा घ्यावा. अरे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा, अन्यथा मी देशाच्या गृहमंत्र्यांकडे अमित शहा साहेबांकडे जाईल. मला अंजलीताईला हे सांगायचंय की निश्चितरित्या तुम्ही अमित शहा साहेबांकडे जावा, अन्यथा देशाच्या प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबांकडे जावा. आणि अंजलीताईंना डोनाल्ड ट्रम्पकडे सुद्धा जाण्यापासून आम्ही काही थांबवणार नाहीये. तुम्हाला कुठेही जाण्याचा आणि त्या ठिकाणी तुमची कैफियत मांडण्याचा किंवा तुमचा जो काही विषय मांडण्याचा आहे तो मांडण्यापासून आम्ही तुम्हाला कुठेही अडवत नाही. परंतु केवळ बेछूट आरोप करताना एखाद्या विषयाच्या संदर्भामध्ये आम्ही समजू शकतो, परंतु मीडिया ट्रायल करताना तुमचं कसं चाललेलं आहे की तुम्ही वकील तुम्हीच, न्यायाधीश तुम्हीच, निर्णय तुम्हीच घेणार आणि तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आदेश देणार. म्हणजे हा देश संविधानावरती चालतो. काल संविधानाचा दिवस आपण साजरा केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना या देशाला दिली आणि कालचं संविधानाचा दिवस आपण साजरा करत असताना या देशामध्ये समता, न्याय, बंधुत्व या प्रणालीवरती लोक या ठिकाणी या विषयामध्ये संविधानावरती चालत असताना निवडून येणारे लोक हे 30-30, 30-30, 35-35 वर्ष आपलं सामाजिक आणि राजकीय जीवन हे त्या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये घालवत असतात. परंतु त्यांना एक प्रकारे बदनाम करण्याचं आणि त्यांची प्रतिमा हनन करण्याचं षडयंत्र आपण घेतल्यासारखं आपण काम करत आहात. त्यामुळे अंजलीताई, आपण या गोष्टीचा सारासार विचार करावा की आपण सामाजिक कार्यकर्ते आहोत. आपण एक दोन विषय घेऊनच केवळ फक्त पवार आडनाव असल्यानंतरच आपण त्या विषयामध्ये हात घालताय, परंतु काही पुणे शहर असेल, मुंबईमध्ये असेल, अनेक प्रकरणं निघतात. त्यावेळेस अंजलीताई आपण कुठंतरी तो एका चित्रपटामधला जो गॉगल असतो ना, तसा गॉगल लावून आपण कुठंतरी गायब झालेला असता. अचानक तुम्ही अमेरिकेवरनं सुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष देता. ही अत्यंत फसवाफसवी ही लोकांना कळालेली आहे. लोकांना सगळ्यांना समजतंय. महाराष्ट्रातील जनता एवढी दूधखुळी राहिलेली नाहीये. तुमचा जो उद्देश आहे, तुम्ही जे घेतलेलं कॉन्ट्रॅक्ट आहे, असं लोकांमध्ये चर्चा आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील एका मोठ्या नेत्याला बदनाम करण्याचं षडयंत्र आपण कृपा करून थांबवा.